याबद्दल अगदी काही वेळापूर्वी Jalgaon चे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी काय माहिती दिली होती अपघाताबद्दल आपण ऐकूयात.
पुष्पक आणि बेंगळुरू गाडी, पुष्पक गाडी तिथे येत असताना बेंगळुरू गाडीमध्ये ही घटना झाल्याचं आता प्राथमिक माहिती आलेली आहे. पण त्या ठिकाणी टर्निंग पॉईंट असल्यामुळे, मोठा घोल असल्यामुळे काहींचं असं म्हणणं आहे की ही गाडी उभी होती, त्याच्यावर ते क्रॉस करताना प्रवाशांना उडवलं असं काहींचं म्हणणं आहे.
हम्म हम्म हम्म
काहींचं म्हणणं आहे की या गाडीने ब्रेक अचानक मारल्यामुळे त्याच्यातून असं आग लागल्याचं माहीत पडलं म्हणून लोकांनी उड्या मारल्याचं काही प्राथमिक माहिती.
हम्म हम्म
पण कलेक्टर आणि प्रांतात एक दहा मिनिटाच्या त्या ठिकाणी पोहोचतायत आणि माझ्या माहितीप्रमाणे मदत कार्य लगेच आमचं पोहोचण्याच्या तयारीत आहे आणि प्राथमिक माहिती आता दहा मिनिटात आम्हाला समजून जाईल.
बरं. हम्म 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 पाटीलजी, तुमच्यापर्यंत काय तपशील पोहोचलेत? कारण आम्हाला असं कळतंय की जवळपास सहा ते सात जण याच्यामध्ये आतापर्यंत मृत्यू झालेला आहे.
मी हो मी कलेक्टरांशी आता mumbai मधूनच बोललो त्यांच्याशी, मी पण mumbai त आहे. ते म्हणले की त्यांचंही म्हणणं हेच आहे जे तुम्ही म्हणतात की पाच सात लोकांना उडवल्याची प्राथमिक माहिती त्यांच्याकडे पण आहे, पण तेही आता जागेवर पोहोचतायत आणि ते दहा मिनिटात पोहोचल्यानंतर सगळं समजून जाणार आहे.
बरं. हो. हम्म हम्म. Zee चोवीस तास.